का चाललंय मग मित्रांनो? तर सध्या मी जात आहे Tuljapur ला. तर गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच असाल की आमच्या घरामध्ये, म्हणजे आता तसं तर मी तर लांब जाण्यात आला नागपूरहून इथं, तसं तर आजीच्या इथलं जी घटस्थापनाची वगैरे वगैरे व्हिडिओ टाकला मी सध्या. मी जसं की वारुळ वगैरे आणलो वगैरेचे व्हिडिओ टाकलेत मी, शॉर्ट्समध्ये टाकलेत. पण हा व्हिडिओ कनी मी सध्या Tuljapur ला चालला, तर ह्याचा एक मोठा असा सुंदर असा एक मोठा ब्लॉग बनवावा म्हणलं. तर याच्यासाठी माझ्यासोबत सखा म्हणून माझ्यासोबत जे मित्र आहेत माझे, त्याच्यामध्ये ही सर्वप्रथम माझा दीपक मित्र आहे, दुसरं माझे त्यांचं काय चुलत भाऊ, ज्याला आम्ही पिल्या म्हणतो, त्याचं नाव काय रे? तर नावच लक्षात राहत नाही, कारण की सदा आम्ही ह्याला पिल्याच म्हणतो. गल्लीमध्ये मला वाटत नाही की ह्याचं नाव ह्याला प्रशांत म्हणून ह्याला कोण ओळखत असेल, ह्याच्या घरच्याला सोडून. तुझ्या आजाला तर माहित आहे का प्रशांत म्हणून? ह्याच्या आजाला माहित आहे फक्त. आणि हे आपले दुसरे एक मित्र
घराच्या शेजारी.
समर्थ माने, ज्याला आम्ही सगळेजण लाडानं समय म्हणतो. पण त्या रूटनं जायचे रे, इकडच्या तर रस्त्याला लई पाणी आहे म्हणलं ती की.
होय, पाणी.
अरे बाबा, एवढा अतिवृष्टी झाली आहे आता हे लातूर जिल्ह्यामध्ये.
डोक्याला पाणी.
पहिले एक काळ असा होता की बाहेर राज्यातून, बाहेर च्या तालुक्यातून, जिल्ह्यातून पाणी ट्रेननं ह्या लातूर जिल्ह्यामध्ये येत होतं. आणि आता अशी गोष्ट झाली आहे की लातूर जिल्ह्यामध्ये सध्या अतिवृष्टी झाली आहे. मुख्यमंत्री साहेब येऊन भेट देऊन चालले, कालच मुख्यमंत्री साहेब येऊन गेले. पाहू शकता किती मस्त प्रकारे आमच्या गावचा वडा वाहलेला आहे.
लांब जाणार गावात.
कित्येक जण तर इथं मासे पकडायला आले.
जळगा बाय.
चिंचोली होमादेवी जवळ का?
हा, त्या मार्गाने जात होतो, पण आता एक कोणतं तर नवीनच शॉर्टकट काढले.
आशिवला निघायचं.
तसं तर ह्याचे समर्थ माने यांच्या मम्मीने आम्हाला एवढं भीती दाखवली होती की तू गेलास रे त्या मार्गानं मधल्या शेताच्या, तू गेलास वाहत म्हणले.
मार्गच बंद आहेत ना.
पण आता बघूत आता दीपक काय काय तर प्लॅन केलंय त्यानं. आता ह्याच्याच जीवावर आम्ही शेतातल्या रस्त्यानं चालाव गेलं की ह्याची जिम्मेदारी बघा.
जगदादा
आता ते ती तुम्ही तुमचं प्रूफ म्हणून काही व्हिडिओ टाकला मी आता, ते तुम्ही असं म्हणू शकता.
<laughs> गेले तर ह्यांची जिम्मेदारी. हे काय एवढं लहान नाहीत की ह्यांची जिम्मेदारी मी घ्यायला. त्यांच्याकडे मोबाईल आहे, व्हिडिओ बनले, त्यांची अक्कल कुठं चालली?
बाबो, आता असलं म्हणल्यावर काही खरं नाही.
अय भया, तिकडे तर गेलो, तिथं जांब भेटत्यात खायला, तिकडे काय भेटते?
कट, तेवढं कट कर.
हा, नाही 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 नाही, आता म्हणजे ही अशी गोष्ट झाली आहे, आता ही अशी गोष्ट झाली आहे म्हणावं की निघाला Tuljapur ला आणि ह्यांची गोष्टी चालू आहेत खायच्या.
असले जांब भेटतात तिकडे. कोमादेव.
<laughs>
सीताफळ खा, कुठं जांब खा,
कुठे सीताफळ खा, जांभ खा.
लहान मामा इथं बघा बरे, लहान मामा इथं बघा बरे, सीताफळ बिताफळ असलं तर.
पपया खा.
ए नाही नाही, ए गप चला रे आता सरळ.
बघा तो का.
आता कुठे तर
उठका
कुत्ते ऊपर, कुत्ते मागे, कुत्ते कुत्ते.
खात्यात का?
सॉंग लावू का?
कसलं नाही नाही नाही, गाणं लावायचं नाही, कॉपीराइट येते फुकटमध्ये.
कॉपीराइट येतं.
एवढ्या मेहनतीने व्लॉग बनवला होय, नाहीतर ह्याच्या आधी मी कधी चांगला व्लॉग टाकला का?
<laughs> चांगला.
<laughs> चलता चलता जुना गाव सुद्धा पार झालं, काहीच कळाय नाही. वालांडून इकडं आता समोर सध्या बिरदेवाच्या मंदिरापर्यंत आला, तरी सुद्धा बोलतानाच्या नादामध्ये काहीच कळा नाही. दीपकने एवढं मस्त गाणं लावलंय का नाही, त्याच्या नादामध्ये आम्ही सरळ सरळ सध्या चालतच चालला, चालतच चालला.
चलो.
तिची एवढे पळालेत का नाही, हे आता हिची तरतरी जरा गाव जवळ आहे म्हणून जरा पुढे जाऊ द्या, समधी जिरते हिची. हा काय
चित्र होती बसली होती.
हे चित्राला जाऊ दे, ही तर लगेच जमलं, जिरली हिची लगेच.
जिरली.
ओय, नाच करते का?
लाव
आता काय नाद करतीस, आता तुझा नाद बघू, तुझा नाद कनी पुढे बघत ह्यांचा नाद.
बापरे.
अबे बंद कर.
अबे अबे का करणार तू?
व्हिडिओ आलाय.
अबे
अरे त्या येडजी व्हिडिओ बोलला मी, कट करावं लागेल मग आता हे.
मागून काय चालू आहे? काय चालू आहे? मागून काय चालू आहे?
नाही ह्याला कट केलं जाईल.
नाही, घरी दाखव म्हणून नाही म्हणून.
बाकी पॅन्ट कशाला घालायला तसरी?
नाईट पॅन्ट घालून आले त्याला.
अबे नाईट पॅन्ट बरं झालं, नाईट पॅन्ट मी तर टावेलवर झालो तर.
मी तर उग तिच्या डोऱ्या मला
अरे टावेल ओलाय माझं आंघोळ केलेलं.
असं आहे. वळाय टाक ना मग.
हा वाया टाकतो थांब. ह्याला वाळवण्याची पूर्ण प्रक्रिया चालू आहे बरं का सध्या. हा आणि एकदा, आणि एकदा गाणं.
पाला आहे तो.
हा वन्स मोर, वन्स मोर. काय बाबा तुझं वन्स मोरच नसतंय. जरा सुद्धा कॉन्टेंट भेटू दिले गेले. मित्र असे राहावं ज्याने कॉन्टेंट बनवून द्यावं, म्हणजे काहीतरी येडे चाळे करावं. इथं इतका जवळ झालं गाणं म्हणलं तरी बहादर, आता एक शब्द फुट नाही गेला, कॅमेरा सुरू केला होता. कसे मित्र आहेत बरं आ? तर मित्रांनो सध्या आम्ही चालता चालता आम्ही सध्या उदकापर्यंत पोहोचलो आणि सध्या उदक्याच्या मंदिरामध्ये सध्या आम्ही दर्शन घेतलं आहे आणि तिथून आम्ही आणखीन पुढे चालत चालत जाणार आहे.
नको नको.
उचलत नाही.
रस्त्यामध्ये <clears throat> असे खेळ करता करता आहे ते सध्या हे उचलायचा प्रयत्न करायला, माझ्यानं सुद्धा उचललं जात नाही, पण ही उघड ट्राय करायला तर करू दे ह्यांना ट्राय.
उचलायचा प्रयत्न करत आहेत. त्याला उचलायचं म्हणजे काय सोपं गोष्ट नाही मित्रांनो.
आता बघा आता सध्या उदक्यातच आला तर सध्या पाया दुखायला सुरुवात झाली आहे.
<laughs>
<laughs> मी अक्षरशः सांगतो माझे थोडे बहुत पाय दुखलेले आहेत आणि माझा जरा आवाज थोडासा बिघडल्यानं वाटत असेल, कारण की रस्त्याने येताना उगाच चिरका चिरकी करत आला, पोरं उगं चिरकू लागले ते, मी देवाचं नाव घेऊ लागलो. अरे तुम्हाला देवाचे नाव घ्या म्हणलं बिका अख्यानं तर याला गंध मी स्वतः लावलो होतो, कडून गंध सुद्धा पुसले.
हाय फ्रेंड्स, सो स्वागत है आपका इस ब्लॉग में.
स्वागतला जाऊ दे.
दर्शन घेतलेलं आहेत. सध्या आता आपलं ट्रॅव्हल चालू आहे मित्रांनो.
हर हर महादेव शंभू.
तर या चॅनलला सबस्क्राईब चुकून केला असेल तर ही व्हिडिओ नक्की बघा.
<laughs> नाही नाही, सबस्क्राईब करा हो.
नमस्कार. सबस्क्राईब करा, नक्की करा.
केलं नसेल तरी बी.
केलं नसेल तरी बी करा आणि लाईक आणि शेअर ठोकून टाका.
जा गन लावून, गन लावून ये.
मोला.
मोडलं.
मग मोडलंय म्हणून तर मला लावतो.
ओके, गंध लावून येतो.
चला मग, आणि पुढे लई जायचे बाबा, लई पुढे जायचे.
इथे टाइमपास करू नको.
आणि ए उठा उठा, चला, इथे टाइमपास करून बसून काय फायदा नाही आणि लई पुढे जायचे. आता माझी पहिल्यांदा म्हणजे दुसऱ्यांदा कणांमध्ये ती काकू पहिल्या आणि दुसऱ्या म्हणजे हे माझे दोन सबस्क्रायबर मला भेटले, लय भारी वाटलं लय. आणि ह्यांच्या समोर माझी तर असं छाती असं फार मग फुगले आणि फुगले, ती जसं बेंडूक फुगते पाऊस पडल्यावर. आणि ऊस तर एवढा एक नंबर आहे का नाही, इथं तोडाय नाही, इथला बारका ऊस आहे, मागचे ऊस का भारी होते. काय एक नंबर ऊस आहे. ह्याच्यासाठीच आम्ही का नाही हायवेनं जाण्यापेक्षा असं शेताच्या मार्गाने जाणं आम्हाला लय आवडते. आवडते म्हणजे आमच्या जिबीला जास्त आवडते आणि पोटाला बी. ती कसा भावना कनी मनात दडपून ठेवलेला कनी मला आवडत नाही, सरळ सांगा वाटते. मग असं ह्यांच्या तोंडावर हसणं येते. जे खरं असते ते खरं असते. अनुभव घेतला पाहिजे माणसानं, नुसतं मोबाईल बघून काय होणार गेले. चला तुम्ही बी तुळजापूरला एक दिवस, का मजा येते बघायचं नुसतं.
सरळ जावा असेल.
धन्यवाद बर का. येणार हो का? आता लई चांगल्या प्रकारे मार्गदर्शन भेटले आम्हाला, कोणत्या रस्त्यानं जायचं कोणत्या रस्त्यानं नाही. कसं आहे गावकऱ्यांचं मार्गदर्शन भेटलं ना, कारण की ही इथले लोकल आहेत, ह्यांना माहीत आहे कुठं काय चालू आहे, कुठं कसं पाणी भरले. आणि सध्या अतिवृष्टीमुळे माहीत आहे का तिकडचे जे आम्ही मेन रस्त्यानं पहिलं जे जुन्या रस्त्यानं आम्ही जात होतो त्या रस्त्यानं तर जाणं कनी दोबर झालंय, कारण तिथं असं जर अडकलं आणि एकतर मोठं आणि त्या ठिकाणी कनी मोठं तळं बी लागते, त्या तळ्याला ओलांडून जाणं म्हणजे बी जरा अवघडच आहे.
इथं काय असं टावर प्युअर दिसलाय.
म्हणून आता ह्याने बी म्हणले ज्या रस्त्याने चाललाव का नाही गप त्या रस्त्याने जावा, कारण की रस्ता मस्त आहे चांगल्याने. तुम्ही सरळ औशापाशी कुठं निघता म्हणले रे, औशाला सरळ निघता म्हणले, तिथून सरळ सरळ Tuljapur त्या रस्त्यानं जायचं. सध्या मेन दावतपूरमधून आम्ही सध्या येऊन इथल्या दावतपूरच्या अन्नछत्रावर थांबलो आणि आता इथून आणखीन पुढे जायचं बाकी आहे, पण सध्या थोडंसं पाय वगैरे दुखलेले तर थांबलो जरा विश्रांती घ्यायसाठी आणि थोडासा विसावा घ्यायसाठी इथं दावतपूरच्या अन्नछत्रावर थांबलो. आणि जरा भूक बी लागली आहे सोबत ह्यांना म्हणलो होतो सकाळी थोडं बहुत कवाना जरा खाऊन घ्या, पण ऐकाय नाहीत की आम्ही पहिलं बी जात होतो, पण पहिलं कधी काय व्हिडिओ बनवून नाही, माझा पहिलाच व्हिडिओ आहे. तर पहिलं जाऊन आम्हाला थोडासा एक्सपिरियन्स होता की बाबा भूक लागते करते, तर मी आणि दीपकनं आधी जेवण करून घेतलो होतो. ह्यांना सांगितलं तर ऐकाय नाही, आता बसले जेवण करायला.
तर मित्रांनो, आता दावतपूरपासून निघालो होतो. अक्षरशः एवढं थकून गेलतो आणि पाय बी दुखला, ते भूक मरणाची लागली होती. तहान म्हणजे तोंडातलं थुक्का सुद्धा वाळून गेलता, एवढी तहान लागली होती. जेवण केलो, मस्त बसलो, थोडी विश्रांती घेतलो. त्या मोबाईलला बी जरा चार्जिंगला लावावं लागते, कारण की तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी सुद्धा, म्हणजे मला व्हिडिओ बनवण्यासाठी, तुम्हाला दाखवायसाठी सुद्धा ह्याच्या भादरामध्ये चार्जिंग तर पाहिजे ना, म्हणून ह्याला बी जरा चार्जिंगला लावलो. सगळं झाल्याच्या नंतर सध्या निघाला.
काय इथल्या जाऊ रे पानपट्टीवर कितला विचार तुझ्या.
आता इथून निघाला सरळ, आता आशूपाशी थांबायचं. आता या औषधामधून निघाला, तिथून आता सरळ आशूला जाऊन थांबायचं आता. अक्षरशः या आशूच्या टोलगेटपाशी आम्ही जर वेळेस कमीत कमी 3-4 वाजता पोहोचत होतो, तर ह्या औसा या शहराकडून आल्यामुळं आम्हाला अक्षरशः एवढा उशीर झालाय, 7:30 वाजून चालले तर तरी बी आणि आम्ही आशूच्या पुढे नाही ना, आशूपर्यंत सुद्धा नाही. आणि ती टोलगेट आणि 500 मीटर लांब आहे आमच्यापासून.
चार्जिंग हा
एवढा उशीर झालाय. कसं होतं की काय नाही की उद्या तुळजापूरला कधी पोहोचताव की काय नाही की मला ह्याची चिंता लागली आहे. आणि मला उद्या नागपूरला बी जायचे आहे, कारण रविवारी माझा क्लास आहे.
काय करावं?
तुम्ही काहीच करू नका, कारण आली आहे भोगाशी म्हणावं. ही काय ती अतिवृष्टीमुळे ती मधला रस्ता बी बंद झालाय, म्हणून तिकडून येणं व्हायनी, नाहीतर माहीत छान तिकडून आलो असतो का.
100 वेळा मित्रांनो चार्जिंग केलं असेल मोबाईलला.
आतापर्यंत आशूच्या किती पुढे राहतो आम्ही जर बारीस.
बासुंदी
अरे आपण लव्हाऱ्यापाशी राहतो ह्या टायमाला. ह्या टायमाला आम्ही 7:30 वाजता कमीत कमी लव्हाऱ्यापाशी तर राहतो. आणि तसं बी पुढे आशू येणार आहे, आणि आशूचा सगळ्यात महत्वाचा आणि आवडतीची गोष्ट म्हणजे एकच, ती म्हणजे बासुंदी. तिथं जाऊन आधी बासुंदी खायचं पडले. माझ्यापेक्षा तर दीपकला सगळ्यात जास्त ओढ लागली. वड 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 लागले. गोड तर बासुंदी राहते हो.
नाद करते का? यायलाच लागते बासुंदी खायला.
हा कुठं?
अशी
आशूला.
उजनी.
उजनी उजनी. हा आशूला नाही, आशूच्या पुढे आहे उजनी.
उजनी उजनी.
नाद करते का, यायलाच लागते.
मग कोणत्या बी हॉटेलात जावा, मस्त भेटते बाबा बासुंदी.
तर मित्रांनो, तर आता तुम्ही बघू शकता सध्या आम्ही हॉटेल नक्षत्रामध्ये इथं उजनीच्या आलो खास बासुंदी खायसाठी. 100 रुपयामध्ये पाव किलो ह्याने बासुंदी दिलेले आहेत. चांगला रेट वाटला म्हणून सध्या इथं चालव. आणि बाकीच्या ठिकाणी जर बारीच दुसरीकडे जात होतो तर तिथं एवढ्या ग्लासमध्ये देत होते बासुंदी, आणि ती बी 30 रुपयाला. आता बघू यांचा कसा आहे क्वालिटी आणि क्वांटिटी. तर मित्रांनो, 100 रुपयामध्ये एवढा डबा घेतला, चौघामध्ये 4 खाऊन पार करायला. तुम्ही जर इथं आलो तर नक्षत्र हॉटेलला एकदा भेट देऊन बघा. 4 जण आलो तर तुम्हाला खाण्यापुरतं जरा खाल्ल्यानंतर वाटेल, नाही तर बाहेर एवढा ग्लास देते त्याच्यामध्ये अर्ध्याच्या वर काच असतो. अक्षरशः मित्रांनो खरं सांगतो, मला बिलकुल मजा येई नाही, कारण माझ्या घरामध्ये जेव्हा बासुंदी बनवली जाते तेव्हा मी एकटीच एका टायमाला पाव किलो खाल्ल्यासारखं खातो, तर मला जरा सुद्धा खाल्लं वाटाय नाही. पण मित्रावाची माझ्या इच्छा होती की खायचं आहे म्हणून, तर त्यांच्यासोबत थोडासा मित्रासोबत आनंद घ्यायचा थोडासा वेगळाच असते, तर त्यांच्यासोबत छोटासा आनंद घेण्यासाठी बासुंदी खाल्ली. पण ज्यांनी स्वतः घरी बनवतात त्यांच्यासाठी जाणं इथं म्हणजे बाहेरची बासुंदी खाणंच बेकार आहे, कारण की ती खाऊन न खाल्लं न वाटते. कारण सवय माझ्यासारख्यावाला असते एका वेळेस पाव किलो खायची, चांगली मोठी वाटी घेऊन दाबून खायची सवय आहे. घरात पप्पा बनवतात, मी बनवतो, दाबून खायची सवय आहे घरच्यावाला. मला तर काय खाल्लं न वाटत आहे. पण हा, तुम्हाला तुमच्या घरात जर कोण बनवत नसतील तर तुमच्यासाठी नक्षत्र हॉटेलचा रंग चांगला आहे, नक्कीच भेट द्या. आणि मित्रासोबत जर तुम्ही सध्या तुळजापूरला जात असाल आणि जर तुम्ही लकीली जर तुम्ही माझा ब्लॉग जर बघितला तर तुम्ही नक्की एकदा ह्या उजनीच्या नक्षत्र हॉटेलला नाहीतर कोणत्याही हॉटेलला, आता बाकीच्या हॉटेलला तर मी काय काय भेट द्यायनी, मी त्या हॉटेलला भेट दिलं म्हणून मी तिथलं सांगायला. बाकीचे हॉटेल ह्यापेक्षाही चांगले असू शकतात, याच्याबद्दल मला काही माहिती नाही, कारण मी त्या हॉटेलला भेट दिली नाही.
A few moments later.
अक्षरशः सध्या अशी कंडिशन झाली आहे की पाऊस एवढा पडलेला आहे, गेले 2 वर्ष पहिलं बी आलतो पण कधीच एवढा पाऊस पडाय नाही. अरे जाऊ द्या, पाऊसच पडाय नाही कधी. आणि सध्या एवढा पाऊस पडलेला आहे की हर 2-3 किलोमीटरला जाऊन थांबावं लागलं. तर आता सध्या उघाड आले तर सध्या आणि पुढे निघाला. सकाळी 7 वाजल्यापासून निघाला, सध्या 8 वाजलेत आणि तरी बी वातावरण बघा कसलं आहे. वातावरण एक नंबर आहे, पण का करावं, पावसाची भुरभुरी आणि बी थांबणार. एकदा तर सन्मान येऊन जायचं तर.
वातावरण, हा वातावरण लक्षात आलं, कॉपी करायलाच का म्हणाले, त्याचा डायलॉग आहे हो, चुकून मी वापरलो की बघा कसं आहे वातावरण. पवनचक्क्या हिंडलेली आहेत, पोरं चालली आहेत तुळजापूरला आणि ही आपल्या सोबती चाललं ही थांबलं लगेच.
थोडं दिसणार तुझं.
माझा चेहरा दिसत नाही, कसं दिसत नाही बघा, असं सेंटरमध्ये जातो लगेच. हा चला, पण पवनचक्कीची स्पीड लय वाढले आणि भयानक वारं सुटले. तिकडे कणाला साधं पान हलना गेले आणि इकडे अख्खं जर्किंग हल्लाले माणसं. तर बार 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 पवनचक्की हिंडते. पाऊस कमी झालाय म्हणून अन्नछत्रातून निघालो. पुढे गेल्याच्या नंतर कुठे एवढा मोठा पाऊस लागला, चक आभाळाकनी काळ कुठहून पाऊस पडलाय. आणि ही जी माझी शाल होती एवढी वलीची झाली का नाही, असं वाटलं त्याचं वजन दुप्पट झाल्यासारखं झाले. करकटून पिळून सुद्धा बसलो तरी बी वजन काही कमी होऊ नाही गेले. हे आणि ही पोरं ह्यांच्याकडं समजे येडे आणि त्याच्यावरून येडा मी.
येडे, येडे, समजे येडे,
ह्याने म्हणले होते मला पाऊस पडलेला आहे, अतिवृष्टी.
समजे येडे, समजे येडे.
अरे बाबा, अतिवृष्टी लातूर जिल्ह्यात म्हणजे इकडे मराठवाड्यामध्ये घोषित झाली आहे. पाऊस उगा मरणाचा पडलेला आहे. मी म्हणलो काय पाऊस पडत नाही. आता कळाले, अंग भिजले हो का, अख्खा अंग भिजले समजाच. हा सोपं नाही. आता माझ्या जीवाला माहित आहे कसं चालला होती. ही उगं फुगटचं वज, ही बॅग बी वल्ली झाली नुसती. मला माहित आहे कसं ती हँडल केलं मी. हा, आणि मधून फोन येऊ आहेत घरच्याचे, कसं आहेस, थांबलायस का कुठं अन्नछत्रामध्ये? इथे लांब लांब पर्यंत अन्नछत्र, कुठे थांबा होत त्या अन्नछत्रामध्ये थांबायनी हुशाऱ्यावानी निघाला. आणि 10 किलोमीटर लांब आहे पुढे.
प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
तर मित्रांनो आणखीन एकदा पाऊस यायला सुरुवात झालेली आहे आणि आता ती कसं आहे हाय म्हणून सांभाळायचं म्हणल्यावर आता शाल डोक्यावर घ्यायचं आणि गप सरळ सरळ निघायचं.
माय धरला होता म्या काढून टाकते बघ आता
हा चला मग.
मोबाईल भेटत.
बघ.
आता लय जवळ आल्यासारखं वाटल्यावर कनी 4 किलोमीटर राहिले बा तुळजापूरचं मंदिर. मंदिर आमच्यापासून फक्त 4 किलोमीटर लांब आहे. तर सध्या 2 किलोमीटर, अरे 2 किलोमीटर बाकी आहे. तर आम्ही इथं सध्या आता आंघोळ करून घेतला. 30 रुपयाला बकेट होतं, मस्त गरम पाण्याने आंघोळ केला आणि गंध बिंध निघाला सध्या बा. ज्याच्या मित्रांनी हा माझा व्हिडिओ पूर्णपर्यंत बघितला आहे, त्यांच्यासाठी एक छोटीशी भेट म्हणून तुम्ही जर यावर्षी तुळजा भवानीच्या जर दर्शनाला येऊ शकाल नसाल तर तुम्ही इथूनच बघू शकता. आणि यावर्षी असं एक सुंदरशी प्रतिमा बनलेली आहे देवीची, तुम्ही बघू शकता. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. रामकृष्ण हरी.